वक्फ बोर्ड रद्द करा, दहा कोटीचा निधी रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलनाचा इशारा. सुधीर बहिरवाडे. हिंदूचे मंदिरे, घरे, जमिनी आज मुस्लिमांच्या ताब्यात गेलेले आहेत. वक्फ बोर्ड हे फक्त मुस्लिमांसाठी स्थापन केलेले एक बोर्ड आहे. वक्फ बोर्डच्या भारतात तीन नंबरच्या जागा आहेत. आज आपल्या सोलापुरातच साखरपेठ या भागात वक्फ बोर्डने कब्जा केल्यामुळे कितीतरी हिंदूचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. महाराष्ट्रातील अनेक मंदिरांच्या जागेवर बेकायदेशीरपणे त्यांनी कब्जा केलेला आहे. तो एक असा कायदा आहे, मुस्लिम ज्या जागेवर हक्का सांगतात ती त्यांची जागा होऊन जाते. त्यामुळे शासनाने एकतरी वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा. दहा कोटीचा निधी वक्फ बोर्डाला देणे म्हणजे हिंदू समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. तरी वक्फ बोर्डाला दिलेला दहा कोटीचा निधी रद्द करावा, अन्यथा हिंदू महासभा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे, असा इशारा हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिला. हे निवेदन देतेवेळी सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सतीश आनंदकर, विशाल जाधव, राहुल येलमोटे, शुभम कराळे, प्रशांत पवार, अर्जुन मोहिते, ओकांद्र चव्हाण, विशाल पवार, सूरज भोसले, प्रसाद झेडगे, रोहित परदेशी, लेश हिरवे यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वक्फ बोर्डाला दहा कोटीचा निधी दिलाय. असं वाटायला लागलंय की महाराष्ट्र शासनाने हिंदूला दहा कोटीचा निधी हे विष विष दिले, विष की तुम्ही पिऊन मरा. आज साखरपेठमध्ये एवढा मोठा आम्ही आज आंदोलन केलं, निलेश राणेंना आणलं, त्यांच्याच ह्याच्यातल्या शासनाचे आमदार आले, परंतु आज तिथं त्यांच्याच शासनाने आज त्यांना दहा कोटीचा निधी दिलाय. त्यांच्याच कार्यकाळामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातनं वक्फ बोर्ड रद्द करा म्हणून आंदोलन झाले, पण याचा दखल घेण्याच्या ऐवजी आज कुठंतरी त्यांनी दहा कोटीचा निधी हे त्यांना हत्यारं दिलेत की तू हत्यारासाठी पैसा दिला. आम्ही असं म्हणतो की हिंदूंचे गळे कापा, त्यांच्या जागा जमिनीवर कब्जे करा, हे निधी दिले आहे की शासनाला आम्ही सक्त ताकीद देतो की तुमची या वेळेला सीटं कमी आलेली आहेत, पुढे जर तुम्हाला जर महाराष्ट्र शासनाचं बसायचं असेल तर परत सत्तेत बसायचं असेल तत्काळमध्ये हा दहा कोटीचा निधी रद्द करा, अन्यथा सगळे हिंदू तुमच्या मतदानावर बहिष्कार टाकेल आणि नोटाला मतदान करेल. एवढंच मी सांगतो की तुम्ही आज हिंदूंच्या जखमीवर मीठ चोळले की आज जे आमच्या मंदिरात कितीतरी पैसा तुम्हाला जातो, अजिबात मशिदीत एक रुपयाचा पैसा तुम्हाला येत नाही आहे, पण ते मशिदी मधनं येणारा पैसा तर येतच नाही, परत तुम्ही त्यांच्या त्यांना वक्फ बोर्ड अजून बळकटी करण्यासाठी दहा कोटी देता, म्हणजे तुम्ही निर्लज्ज झालात. की आज तुम्हाला निर्लज्ज झालं की तुम्हाला किती किती चाटाची, किती त्यांची पायवी करायची हे कळालंय. आज उद्धव ठाकरे तर त्यांच्याकडे गेलायच, परंतु एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, तुमच्याकडे ही आशा नव्हती की तुम्ही आज हे आमच्यावर जखमीवर जखमीवर मीठ चोळताल. त्याबद्दल तुमचे जाहीर निषेध करतो आणि दहा कोटीचा निधी तत्काळमध्ये रद्द करावा ही हिंदू महासभेकडनं मी मागणी करतो. जय श्रीराम.
आपण काय केलं आज?
राम, मी शिवराज गायकवाड.
आज जे महाराष्ट्र शासनने वक्फ बोर्डासाठी दहा कोटी दिलं, वक्फ बोर्ड पुनर्जीवन करण्यासाठी, लोकांना, हिंदू लोकांवर अत्याचार करण्यासाठी ते निधी दिले असं मी समजतो. हिंदू समाज हा पोरका नसून अखंड हिंदू समाज जगात पसरलेला आहे. जर हिंदू एक झालं, जर तुम्हाला सरकार स्थापन करायचं कळणार नाही, आम्हाला हिंदूला तुम्ही न्याय देण्यासाठी का अन्याय करण्यासाठी वक्फ बोर्डला तुम्ही निधी दिला? एक तर आमचं आंदोलन चालू आहे, वक्फ बोर्ड कायदा, वक्फ बोर्ड हे रद्द व्हावं यासाठी आम्ही राज्य सरकारला, केंद्र सरकारला निवेदन दिलं. जर हे जर निधी मागं परत नाही घेतलं, आम्ही तीव्र आंदोलन करू, रस्ता रोको करू, हे आम्ही इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. मी सतीश आनंदकर, हिंदुत्ववादी कार्यकर्ता. या देशाची फाळणी सात दशकापूर्वी टू नेशन थेरीनुसार, म्हणजे हिंदू आणि मुसलमान एकत्र ज्या भूमीवर राहू शकत नाहीत, ह्या भूमिकेवर जर देशाची फाळणी जर झाली असेल, तर त्यांचा वाटा जर त्यांना जर त्यावेळेस सत्तर वर्षापूर्वी जर दिला असेल, आमच्या काळजाचा तुकडा करून आम्ही जर त्यांना दिला असेल, तर हे सरकार तमाम हिंदू जनमानसांच्या जर पैशावर आणि समाम तमाम हिंदू जनबांधवाच्या टॅक्सवर जर हे सरकार जर चालत असेल, या सरकारला एवढंच सांगू इच्छितो की देशाच्या जीडीपीमध्ये हिंदूंचं योगदान भरपूर असल्याने सरकारने हिंदूंना हिंदूंच्या तोंडाला पानं पुसाचे कामं बंद करून आणि ॲक्च्युअल जमिनीवर जे काम आहे, कारण हे देश हिंदूंचा देश आहे, कारण ह्या देशाला हिंदुस्थान असं म्हटलेलं आहे. तर सरकारला मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जो हिंदूंच्या विरोधात जो कटकारस्थान रचत आहात आणि हिंदूंच्या पतनासाठी तुम्ही जे काम करत आहात, सरकारला माझी एवढंच विनंती आहे, विचारू इच्छितो की सरकार देशामध्ये गृहयुद्धाची परिस्थिती असताना सरकार हे असे निधी देऊन कुणाला हिंदू जनमानसांना उकसवायचा प्रयत्न करत आहे का? हिंदू जनमानसाचं मानसिकतेसोबत खेळण्याचा प्रयत्न करत आहे का? व त्यांच्या भावना उफाळून येऊन हे रस्त्यावर जर उतरायची जर वेळ आणत असेल सरकार, तर त्यासाठी सुद्धा सकल हिंदू समाज तयार आहे. सरकारला मी एवढंच सांगू इच्छितो, घोडा मैदान लई काय लांब नाही. येणारा लोक विधानसभेच्या ह्याच्यामध्ये तुमच्या चा-, चाकाचे, रथाच्या चाकाचे दोन्ही चाका काढल्याशिवाय मी ग-, गप्प बसणार नाही, एवढंच मी चेतावणी देऊ इच्छितो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आम्ही साखरपेठा एरियात राहणार, अग्निशामक दलाच्या समोर. आता तर पावसाळा खूप आहे, पाऊस पडून पडून सर्व घरे भरलेलं आहे आणि थोडे जण बाहेर जाऊन पण राहिले. का एवढाच की दहा कोटी कशाला दिलेत, कोणी दिलेत, काय करण्यासाठी दिलेत, काय न्यायासाठी दिलेत का अन्यायाला दिलेत का? ते दहा कोटी एवढंच रद्द करावा, वक्फ बोर्ड रद्द करावा, हेच माझी इच्छा आहे. काय निर्णय घेते ते सरकार करूनच यावं, खाली असलेले कोणी पण काही करू नये, एवढंच माझा इच्छा आहे तेवढं. नमस्कार.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा.